नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज सकाळची सगळी कामं झाली आहे. टिफिनसाठी आज चपाती भाजी केली आहे आणि आता लंचसाठी भाकऱ्या बनवल्या आहे. सर्व कामं आटपून आता ड्रॉइंगची प्रॅक्टिस सुरू करायची आहे. हे ड्रॉइंग माझं थोडंसं बाकी होतं करायचं, तर ते आज मी पूर्ण करणार आहे, कारण संध्याकाळी मला एक्झिबिशनला जायचं आहे. तसं ड्रॉइंग पूर्ण झालं आहे, फक्त थोडेसे हेअर्स आणि बनवायचे होते. ड्रॉइंग आता कंप्लीट झालं आहे आणि घरातली कामंसुद्धा आवरून झाली आहे. आता संध्याकाळी एक्झिबिशनला जायचं आहे. आम्ही आता नवी मुंबई येथील ऐरोलीमध्ये एक्झिबिशनसाठी आलो आहोत. इथे सर्व प्रकारची प्लास्टिकची, काचेची भांडी आहेत, बॉटल्स आहेत आणि हे सर्व 30 रुपयाला मिळत आहे. इथे सर्व किचनसाठी लागणाऱ्या वस्तू आहेत. हे सुद्धा सर्व 30 रुपयामध्ये आहे. इथे फ्रीजमध्ये भाजी ठेवण्यासाठी ट्रे, चहासाठी गाळणी, बाऊल, लहान मोठे प्लास्टिकचे डबे सगळेच 30 रुपयाच्या रेंजमध्ये आहेत. इथे प्लास्टिकची सर्व प्रकारची भांडी, बाऊल, डबे सगळंच पाहायला मिळत आहे.
इथे लाकडापासून बनवलेल्या सुद्धा सुंदर सुंदर वस्तू आहेत. इथे लाकडापासून बनलेली खेळणी, गाडी, खुर्ची, टेबल सगळंच पाहायला मिळते. इथे सर्व किचनमध्ये वापरले जाणारी भांडी आहेत. की होल्डरसुद्धा आहेत आणि खूप सुंदर सुंदर आहेत. इथे कार्पेट सेक्शन आहे आणि इथे सर्व प्रकारचे लहान मोठे कार्पेट आहेत. आता आम्ही आलो आहे ज्वेलरी सेक्शनमध्ये. इथे खूप सुंदर प्रकारचे कानातले, क्लिप, रबर सर्व वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. इथे लहान मुलींसाठी सुद्धा खूप सुंदर प्रकारचे क्लिप आणि रबर आहेत.
आणि इथे सुद्धा खूप वेगवेगळ्या पद्धतीचे डिझाईन्सचे कानातले आहेत आणि हे 50 ते 100च्या रेंजमध्ये आहेत. इथे अजून एक ज्वेलरीचं सेक्शन आहे. तिथे बऱ्याच प्रकारचे नेकलेस आहेत, ऑक्साईडचे ज्वेलरी आहेत, कडे आहेत. हे सर्व कानातले 100च्या रेंजमध्ये आहेत. इथे ऑक्साईडची सगळी ज्वेलरी आहे. ह्या ज्वेलरी सेक्शनमध्ये बऱ्याच प्रकारचे कानातले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे डायमंडमध्ये, ऑक्साईडमध्ये सर्व प्रकारचे डिझाईन्स आहेत आणि 20 रुपयापासून ते 200 ते 300च्या रेंजमध्ये हे सर्व कानातले आहेत. नंतर आम्ही आलो कपड्याच्या सेक्शनमध्ये. इथे जीन्सवर घालण्यासाठी कुर्तीज होत्या, साडी आहे. इथे कुर्तीज 300 ते 350च्या रेंजमध्ये आहेत आणि साड्यांचे सुद्धा वेगवेगळे रेंज आहेत. ही साडी 1100पर्यंत आहे.
इथे स्टोनचे सुद्धा एक सेक्शन आहे, जिथे वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन आहेत, ब्रेसलेट आहेत. आज एक्झिबिशनमध्ये खूप गोष्टी पाहायला मिळाल्या. काही वस्तू आम्ही खरेदी केल्या. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.